संबंध चांगले असले तरी सत्तेमध्ये एकत्र नाहीत, ठाकरे यांच्यासोबतच्या संबंधांवरती फडणवीस यांनी उत्तर दिलंय. दाक्षिणात्य यांच्यासारखे आम्ही जान के प्यासे नाही. Uddhav Thackeray आणि भाजपचे संबंध गेल्या काही वर्षामध्ये कमालीचे ताणले गेलेत आणि त्यावरती ठाकरे गट आणि भाजप एकत्र येतील अशी शक्यता आता कमीच आहे. पण राजकारणा राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही याचा प्रत्यय महाराष्ट्रानं सत्तांतराच्या आणि आघाड्या महायुतीच्या राजकारणाने अनुभवलाय. Uddhav Thackeray आणि चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये अलीकडे झालेल्या भेटीनंतर दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र येतील असा अंदाज काही राजकीय विश्लेषकांनी वर्तवला. भाजपकडून ठाकरे गटाचं स्वागत होईल अशी शक्यता पाटील यांनी व्यक्त केली आणि त्यानंतर दोघांमधील समेटाच्या चर्चा सुरू झाल्या. त्यावरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी थेट उत्तर देत दोन पक्ष एकत्र येण्याची शक्यता फेटाळून लावली. चंद्रकांत पाटील आणि Uddhav Thackeray विवाह सोहळ्यामध्ये भेट झाली. भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांचं हस्तांदोलन झालं. दोघांमधील ह्या संवादावरती राजकीय वर्तुळामध्ये विविध तर्कवितर्क रंगवले गेले आणि त्यावरती मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्टीकरण देत हा विषय केवळ तेवढ्यापुरताच असल्याचं सांगितलं. मुख्यमंत्री काय म्हटले ते पाहूयात. निवडणुकीनंतर Uddhav Thackeray आणि माझी सार्वजनिक स्थळी भेट झाली. निवडणुकीनंतर Uddhav Thackeray आणि माझी सार्वजनिक स्थळी भेट झाल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. बाकी अन्य ठिकाणी कधी भेट झालेली नाही. भेटलो आणि नमस्कार केला नाही असं कधी होत नाही. आम्ही भेटतो, दोन चांगल्या गोष्टी बोलतो, तसे संबंध आहेत. महाराष्ट्रात नेते जान के प्यासे नसतात, त्यामुळे संवाद करायला बोलायला अडचण नसते.
पहिली गोष्ट तर लग्नात भेटल्यामुळे पक्ष जवळ येतात किंवा युती होते, इतका भाबडा विचार हा किमान तुमच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारांच्या डोक्यात तरी येऊ नये अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
आणि दरम्यान ठाकरे गटासोबत सध्या तरी भाजप जाणार नसल्याचे स्पष्ट संकेत Devendra Fadnavis यांनी या निमित्तानं जाहीररित्या दिले आहेत. Bureau report, Jai Maharashtra.